आपल्यासोबत आहेत शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे. दादांच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यात गावभेट दौरा सुरू आहे, त्याला त्यांचा चांगला प्रतिसादही मिळत आहे. आणि आज दादांचा लुक जर आपण पाहिला तर आज धोतर घालून दादा आहेत. दादा, नेमकी या धोतर आपण घातलेलं आहे, काय सांगाल?
मला सांगावं लागेल की महाराष्ट्राचा संस्काराचा कळस जो आहे तो आपल्या विठुराय आहे आणि पंढरीची यात्रा चालू आहे आषाढीची. महाराष्ट्राचा तमाम भक्तगण तिकडे लोटला आहे, त्याचा महापूर आलेला आहे. मी मधल्या काळामध्ये दिंडीला भेटायला गेलो होतो. पिंपळवंडीची दिंडी असेल, रस्त्यात जाऊन भेटलो मी सोलापूरजवळ. तिथे जाऊन मी एकदा त्यांना भेट दिली आत्ता मागच्या आठवड्यामध्ये. त्यानंतर आमची याची जी आळ्याची जी दिंडी होती त्यांना भेट दिली. परंतु मी एवढं सगळे वारकरी तिकडे जर आज आपल्या महाराष्ट्राचा आणि या जगाच्या शांतीसाठी जर पंढरीच्या पायाजवळ जात आहेत पंढरपूरला, तर अशा अनुषंगाने आपण सुद्धा तो दिवस साजरा केला पाहिजे. म्हणून आषाढी एकादशी उद्या आहे, त्याच्या अनुषंगाने आज सकाळी मी चैतन्य महाराज यांचं कपर्दकेश्वरला दर्शन घेतलं, त्यांच्या समेतीला डोकं टेकवलं आणि आज वारकरी ड्रेस घालायचा म्हणून सकाळी वरती पागोटं होता, आता ते मी काढलं. त्याच्यानंतर हे धोतर, हा पंचा आणि विशेषत्वाने हा नेहरू, हा आपल्या आस्थेला हा एक वारकऱ्यांचा जो पेहराव आहे तो घालून मी आनंद व्यक्त करतोय. सकाळपासून आज माझं मीना खोऱ्यामध्ये सुरुवात झाली कामकाजाला. मी चैतन्य महाराजांनंतर डायरेक्ट आलो ते पारुंड्याला आणि पारुंड्याच्या त्या ठिकाणी असलेले ब्रह्मनाथाचं दर्शन घेतलं आणि तिथून खूप मोठ्या पद्धतीचा प्रतिसाद पारुंडा. त्याच्यानंतर आम्ही पुढे पारुंड्यापासून गेलो चिंचोली, चिंचोलीनंतर आम्ही गेलो येणेरे, येणेरेनंतर आम्ही पुढे गेलो काले, काल्यानंतर गेलो दातखिळवाडी, दातखिळवाडीवरून नंतर पुन्हा आम्ही खाली परत वैष्णवधाम, वैष्णवधाम आणि तिथून वैष्णवधामवरून आम्ही खाली पुढे आलो काटडे, काटडेवरून आलो वडजला आणि वडजला आलो आम्ही आता संजयराव काळे सभापतींना शुभेच्छा द्यायला. माझ्याबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय संचालक आणि कुलस्वामी कॉपरेटिव्ह सोसायटीचे सन्माननीय उपाध्यक्ष आदरणीय संतोषजी चव्हाण, त्याप्रमाणे कृषी आमच्या पंचायत समितीचे माजी सदस्य सन्माननीय संतोषजी वाघ, जनार्दन मरबळ साहेब जे बाजार समितीचे आमचे संचालक आहेत, आदरणीय उद्योजक निलेश भाऊ चव्हाण, आम्ही सगळे मंडळी आज या ठिकाणी दर्शनचे फुलपाखर आहे आणि हा सगळा मित्रपरिवार आम्ही मोठ्या संख्येने आज या ठिकाणी.
दादा, निश्चित आपण गावभेट दौरा करताय, अनेक भावनिक प्रतिक्रिया या गावभेट दौऱ्यात आपल्याला येत आहेत, काय आहे आपली भावना?
मला खूप आनंद आहे. लोकांच्या मनामध्ये गेले 19 वर्ष राज्य करणं किंवा 19 वर्ष त्यांचं प्रेम मिळणं, सर्वसामान्य आणि आम जनतेच्या तोंडामध्ये शरद सोनवणे हे नाव आहे आणि ते नाव त्या ठिकाणी आमचं लोकांच्या चर्चेतून येत आहे, याचा मला खूप आनंद आहे. मी मनापासून जनतेचे आभार व्यक्त करतो.
की माझ्याकडे फार काही समजा मोठं ऐश्वर नसेल, संपत्ती नसेल बाकीच्या इतर लोकांसारखे, पण माझ्याकडे मात्र जनाधार फार मोठा आहे आणि ते जनाधाराची प्रतिक्रिया माझ्या प्रती अतिशय सद्भावनेची आहे. आणि छोटी छोटी व्यक्ती माझ्या त्या बाबतीमध्ये, त्या प्रतिक्रियेच्या बाबतीमध्ये आमच्याशी बोलणं करतात. मला हातामधली भाजी खाली ठेवते एखादी आजी आणि मला उठून उभी राहून मला भेटायला, मला आलिंगन द्यायला उठते काय? एखादा सर्वसामान्य शेतकरी हातातलं काम सोडून माझ्याजवळ पळत येतो काय? शाळेतली मुलं बोळकाने एकत्र येतात आणि शरद दादा आले, शरद दादा आले. तर ही जी भावना आहे ही भावना आमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे. आणि त्याच्यामध्ये ही आमदारकी लोक जे आज वेगवेगळ्या अँगलनी पाहतायत, मला असं वाटतं की सर्वसामान्य माणसं जो विकासाच्या मुद्द्यावर जी निवडणूक मागच्या वेळेला राहिलेली होती ती विकासाच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा विजय होईल आणि महाराष्ट्राच्या पटलावर पुन्हा एकदा हे सिद्ध होईल की विकास हा महत्त्वाचा आहे आणि विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक सगळे लोक पाहतील. कारण लोकांच्या खूप अडचणी आहेत, खूप लोक वंचित आहेत, कुणाला घरं मिळालेली नाहीत, कुणाला रस्ते मिळाले नाहीत, कुणाला त्या ठिकाणी पाणी मिळाले नाहीत, कुणाला बुडीत बंधारे नाहीत, कुणाला MI tank नाहीत, कुणाला पर्यटनाच्या बाबतीमध्ये अजून रोजगार उभा राहायचा आहे, पर्यटनाचा अजून पैसा यायचा बाकी आहे, साखर राहिलेत, छोटे छोटे ग्रामव्यवस्थेचे रस्ते राहिलेत. अशा छोट्या मोठ्या खूप अडचणीमुळे सर्वसामान्य माणसं विचार करतात की शरद सोनवणे हा मला सोपा माणूस आहे, सहज भेटतो, सहज बोलतो, अडचणी लिहून घेतो आणि आम्हाला फोन करून ते आम्हाला उत्तर करतो. तर माझ्या अनुषंगाने ही निवडणूक अतिशय सर्वसामान्य हातात घेतलेली आहे आणि त्या निवडणुकीला आम्ही सर्वसामान्यांच्याच खांद्यावर देऊन ही निवडणुकीला उद्या दिशा देणार आहोत. 100% मला माहिती आहे की मला युतीकडून तिकीट नाही दिसत.
तुमचं जे म्हणणं आहे की नागरिकांचा, सर्व जनतेचा तुम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, पण या प्रतिसाद मिळत असताना सर्वसामान्य नागरिकांपुढे, मतदारांपुढे एक प्रश्न आहे की दादा कोणत्या पक्षातनं उभे राहणार किंवा उभं नेमकी कसं राहणार?
होय. बघा, महायुतीचे तिकीट आता विद्यमान आमदारांना, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. आणि बायचान्स समजा उद्या जर समजा संपूर्ण सर्वे झाला महाराष्ट्रातून, त्याच्यामध्ये जर माझं नाव त्यांच्यापेक्षा पुढं आलं विद्यमान आमदारांपेक्षा, तर कदाचित या महायुतीचे तिकीट मला मिळेल. महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आता खूप इच्छुक आहेत, ते आधीच म्हणतात की आम्ही कोणाला घेणार नाही, आम्हाला कोणाला संधी द्यायची नाही, आम्हालाच आमची संधी पाहिजे. तर तो त्यांचा भाग आहे, त्यांना सुद्धा माझ्या शुभेच्छा आहेत, त्यांना देखील माझ्या शुभेच्छा आहेत. पण माझं असं मत आहे की ही निवडणूक जर मला कुठल्या दोन्ही बाजूने जर समजा तिकीट नाही मिळालं तर मला 100% ही निवडणूक जनतेला डोळ्यासमोर ठेवून, कारण 5 वर्ष म्हणजे फार मोठा काळ असतो साहेब, मोठा 5 वर्षाचा काळ आपण वाया घालवला जनतेच्या हिताचा, जनतेच्या उत्कर्षाचा, तर मला ते परवडण्यासारखं नाही जुन्नरच्या हितासाठी. आणि म्हणून मला ही निवडणूक अपक्ष जरी लढायची वेळ आली तर आम्ही अपक्ष लढणार आहे. काही लोक असं म्हणतात की मला तिकीट मिळाले पक्षाची तर मी लढेल, पण मी असं म्हणतो की जनता ही माझी तिकीट आहे आणि जनतेला डोळ्यासमोर मी ठेवून ही निवडणूक लढेल, अशी माझी भूमिका आहे.
निश्चित आपण पाहिलं की शरददादा सोनवणे यांचा जो काही दौरा चालू आहे, नागरिकांचा प्रतिसाद मिळतो आहे आणि युती आघाडी यांच्याकडनं कुणाकडनं जर तिकीट नाही मिळालं तर निश्चित मी अपक्ष का होईना लढणारच आहे आणि त्या दृष्टीने त्यांचं कामाला सुरुवात झालेली आहे. यापुढच्या काळात कोणकोणत्या घडामोडी घडतात आणि नेमकी काय काय चित्र समोर येते ते आपल्याला पाहायला मिळणार आहेत. सजग टाइम्सच्या माध्यमातून या सगळ्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवल्या जाणार आहेत. धन्यवाद.